नंदुरबारमध्ये छप्पन जणांना घेऊन जाणारी स्कूल बस दीडशे फूट खोल दरीत कोसळली. दोन चिमुकल्यांचा मृत्यू, अनेक जखमी, पालकांचा आक्रोश. नंदुरबार आश्रमशाळेला सुट्टी लागल्याने गावाकडे आलेल्या विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जात असलेल्या खाजगी बस मोलगी अक्कलकुवा दरम्यान असलेल्या आमलीबारीजवळ घाटातील दरीत दीडशे फूट कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला तर अठरा जण जखमी आहेत. पैकी दोन जणांची प्रकृती चिंताजनक आहे. या बसमध्ये छप्पन्न प्रवासी असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरातील विविध गावातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दिवाळीची सुट्टी असल्याने विद्यार्थी गावाकडे आले होते. सुट्टी संपल्याने अतिदुर्गम भागातील सातपुडा परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी खाजगी स्कूल बस क्रमांक एम एच पंधरा ए के चौदा एकोणसाठ ही मोलगी अक्कलकुवा दरम्यान आमलीबारीजवळ असलेल्या घाटातील दरीत दीडशे फूट खोल दरीत कोसळल्याची घटना दुपारी तीन वाजेच्या दरम्यान घडली. यावेळी बसमध्ये विद्यार्थ्यांसह एक शिक्षक, एक परिचर असे छप्पन्न जण असल्याची माहिती सूत्रानुसार प्राप्त झाली आहे. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गणेश पवार आणि कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांवर योग्य उपचार केले असता यापैकी अठरा जखमी विद्यार्थ्यांना नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात संदर्भ सेवेसाठी तातडीने रवाना करण्यात आले. या अठरापैकी दोन विद्यार्थी गंभीर जखमी असल्याचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार यांनी सांगितले. या अपघातात जगदीश बहादूरसिंग वळवी वय वर्ष सात राहणार निंबीपाडा आणि कपिला जहांगीर राऊत वय वर्ष तेरा राहणार काठी हे दोन विद्यार्थी मृत्युमुखी पडले तर अनेक विद्यार्थी जखमी झाले. विद्यार्थ्यांना नंदुरबार येथे संदर्भ सेवेसाठी तातडीने हलवण्यात आले. यापैकी दोन विद्यार्थ्यांची स्थिती गंभीर आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये आपल्या फौजफाटासह पोहोचले. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात पालकांनी एकच गर्दी करून विद्यार्थ्यांच्या पालकांनी आक्रोश केला. घटना घडल्यानंतर लगेचच बस चालक तेथून फरार झाला. सातपुड्यातील शेकडो विद्यार्थ्यांना आमिष देऊन परजिल्ह्यातील संस्थाचालक खाजगी वाहनातून जनावरांसारखे कोंबून घेऊन जात असल्याचे वेळोवेळी घडत आहे. याबाबत प्रशासनाने गांभीर्याने दखल न घेतल्याने हा अपघात होऊन निष्पाप विद्यार्थ्यांचा बळी गेल्याचा आरोप पालकांनी केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nandurbar.